खूप छान असे हार इथे देखील आहेत, फेटे देखील आहेत मस्तपैकी. काय रेंज हो ना, छान आहे ना सर हे कारंजे. नमस्कार मंडळी, आणखी एका व्हिडिओमध्ये मी sudam jogale तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, जायला निघालो मी आता उल्हासनगरमध्ये. गजानन मार्केट खूप मोठा मार्केट आहे, तर तिथे मार्केटला चालू शॉपिंग करायला. तर चला आता गणपतीची शॉपिंग आहे खास करून आपली. तर आता माझ्याबरोबर आहे साजन जोगले. तर चला आता साजन देखील पुढे येतो, आपल्याकडे येतो. तर साजनला घेऊन आता आपण थेट आता नेरळमध्ये भेटूया. आता आपण आहोत नेरळमध्ये, नेरळ स्टेशनला होतो आपण. आणि आता मग मंडळी, आता आम्ही आलो उल्हासनगरमध्ये. इकडे माझ्याबरोबर आहे साजन, साजन इकडे साजन आहे माझ्याबरोबर. चला आता आपण मार्केटमध्ये जाणार आहोत, मार्केट फिरणार आहोत. तर मंडळी इकडे आहेत गणपतीसाठी शॉपिंग खास करून मस्त असं फुलांची तोरणं वगैरे आहेत.
घेणार
हा
काय काय घेणार?
हे फुला बघ काय का हे किती, हे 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 कितीला? 100 के 5, 100 रुपयाला 5 आहे तिकडं. हे 100 रुपयाला 5. हे ले, हे घ्या, हे घ्या, इकडे आहेत बघा. नाही नाही, 30 रुपये डझन का? नको नको. हे पहा मस्त खूप छान असं तोरण आहेत इकडे. आता गणपतीसाठी शॉपिंग खास करून आता मार्केटमध्ये, उल्हासनगर मार्केटमध्ये. समोर देखील हे पहा खूप छान असं तोरणं लावले आहेत. या साईडला पण आहेत. इकडे कुंड्या आहेत छोट्या. इकडे वडापाव जे की आम्ही नाही खात आता. या साईडला मखार आहेत मस्तपैकी. आता आम्ही पूर्ण इलेक्ट्रिशियन आणि फुलांच्या याच्यामध्ये आता मार्केटमध्ये आलो आहोत. इकडे मस्त असे फुलाचे आहेत, फुलांचे प्लास्टिक फुलांची तोरणं आहेत पूर्णपणे. आतमध्ये लाईटिंग वगैरे आहे बऱ्यापैकी. इकडे आहेत झालर, इकडे मखार आहेत, कापडाची मखार आहे या साईडला. हा
हा ना,
इकडे पुट्ट्याची मखार, पुट्ट्याची आहे नाही रे, पुट्ट्याची नाही ना,
ते थर्माकोल
नाही सर मग तेव्हा इथं लाईट इलेक्ट्रिशियन सर्व साहित्य.
भेटते ना.
आता बघूया जाऊन आपण इथे इलेक्ट्रिशियन सर्व लाईट वगैरे तोरणं वगैरे.
300 रुपये
300 रुपये एक का?
पूरा 10 पीस का सेट रहेगा, एक नहीं हो 10 पीस का सेट।
आणि हे वाला
300 रुपये में आएगा, 12 पीस का सेट है सर वो.
300 रुपये. पुन्हा पण लाईट इकडे.
सिंगल सिंगल रहता है क्या?
हाँ, पूरा वेल बना हुआ दादा, ऐसे देखो, ऐसा देखेगा आपका 3 बाय 10 का पर्दा है वो. बोलो दीदी आपके लिए.
हाँ, पड़ता है.
तर इकडे देखील खूप छान असे तोरणच आहेत, भरपूर तोरणच आहेत फक्त इकडे प्लास्टिकचे. इकडे आतमध्ये देखील तेच आहे.
तो चल
आणि इकडे अगरबत्ती आहे का बघू आपण इथं.
नाही. इकडे छान का हो, कितीला पाट हा? 390. इकडे मस्त असे छान असे पाट देखील आहेत, खूप पाट आहे इकडे. इकडे थर्माकोलची मखर आहे.
छोटं घ्यायचं ना, छोटं घ्यायचं.
हा
चल लायटिंगच्या इथे
मला होते ना ब्लॅक पेपर का? इकडे पेपर आहेत सर्व. काय रेंज वगैरे काय
तिथं नाही
साजन किती पाहिजे?
35 रेंज पण
हो, आता आम्ही इकडे आलो साजनसाठी खास करून आम्ही पेपर घ्यायला. इकडे ब्लॅक पेपर आहेत, तर बघूया आता काय रेट होतो आपण. या साईडला पेन वगैरे भरपूर आहेत.
बघ ना, एवढं 40 नाही ना तिथं
इकडे खूप मस्त असं डायमंड आहे पा,
आपल्याला कोण देतं मग
पॉकेट भरपूर आहे डायमंड. इकडे पण लाईट दिसली आपल्याला. इकडे देखील लाईटिंग मस्त आहे, छान असे लाईट आहे, तोरणं आहेत, आकाश कंदील आहे. बघूया आपण. हे मस्त चांगलं आहे.
इलेक्ट्रिशियन दिवस चालतात
हा कुठे जायचं?
झालं.
पण इकडे एकदा बघून येऊ ना आपण. इकडे खूप या साईडला मखर आहेत, थर्मोकोल आहेत का? फॉर्मचे आहेत. इकडे फॉर्मच्या मखर आहेत. काय हो यांची काय रेंज? अधियोगी पुन्हा पाहिजे तर. आणि येतं याचे आहेत ना सर्व फॉर्मचे आहेत का या? सर्व फॉर्मच खूप छान असे मखर आहेत, फॉर्मचे आहेत पूर्णपणे. प्रत्येकाची किंमत वेगळी वेगळी आहे. ओके चला. म्हणजे खूप छान असे इकडे मखर आहेत फॉर्मच्या, 3000, 2500 ते 3500 रेंजमध्ये आहेत. तर मंडळी आता इकडे पाठीमागे जायचं.
मार्केटमध्ये घुसू चल
चला आता मंडळी आता आपण देखील इकडे आतमध्ये अजून.
तो मजबूत मोठा आहे.
हा त्याला मग काय नाही बोलू शकत ना आपण.
बोलला पण रेट
ओढा तुम्ही हे आपण आगर याचा काय नेरलला इकडे मग त्याचे ते हे इकडे टुर्नामेंट कशी व्हायची दाराची. तर मंडळी आता आपण या दुकानात जात आहोत. कसे आहेत फुलं?
60 रुपये डझन.
दरवाजा लावण्यासाठी खूप छान असे तोरण आहेत, दरवाजाचे तोरण आहेत हे. भरपूर असे तोरण आहेत, भरपूर असे तोरण आहेत दरवाजा लावायला.
वगैरे आपले पेपर
ते पण इकडे पेपर आहेत, या साईडला पूर्णपणे पेपर आहेत. हे बघा, पूर्ण पेपरचं सेक्शन आहे हा.
आहेत का ब्लॅक पेपर?
ब्लॅक पेपर आहे, ब्लॅक पेपर ते पण आहेत.
हाँ, 70 डजन और 70 डजन 60 से घेऊ क्या ब्लॅक पेपर?
मस्त आहे ना हे? यांचं काय प्राईज आहे? 1200. सर्व 1200 का? आणि हारामध्ये हार
ते हे 100 110.
110 रुपयाला हार,
100ला.
ते 100ला का? आणि 3 फूट इकडे 40 रुपयाला हार आहे तिकडे, 40, 50, 100 रुपयापर्यंत असे.
वेगळा प्राईज आहे.
इंग्लिश ना तुझं.
घेतो तू साजन इकडे? काय घेतो तू? झाड बघतोय, आवडलं तुला? इकडे साजनला देखील आवडलेलं आहे, तर तो घेण्याचा प्रयत्न करतो. बघूया आपण काय किंमतमध्ये देतात. आणि हे छोटे छोटे हे मस्त आहे ना लावायला शोसाठी. ते गुफेमध्ये तुला शोभतील, गुफा येते ना, गुफामध्ये शोभतील. इकडे कपडा आहे मकडसाठी कपडा, मकडचाच कपडा आहे ना ह्यो? हां, इकडे मकडचा कपडा आहे का?
कसं डिझाईन घ्यायचं पटकन
हो हो, हे पण मकडचे कपडे आहेत खास करून चांगले असे. ओम नमः शिवाय. हा, या इकडे पण मस्तपैकी असं तोरणं वगैरे लावलेत, पूर्णपैकी फुलांचे आहेत, प्लास्टिकच्या फुलांचे आहेत पूर्ण. आतमध्ये बघूया आपण. मस्त आहेत ना हार? इकडे हार आहेत खूप छान असे. हे पण बसल
तुमच्या गणपतीला बसतो नाही 2 फुटाचे 2.25
घेतो का? बघ, उससे कुछ कम नाही क्या?
सबका होलसेल है ना, हाफ रेट ही होता है.
हाँ हाफ रेडी होता है.
कोई भी चीज़ लो उसका हाफ
व्यवस्थित बोल, व्यवस्थित बोला तर तो घेईल. ते हां, व्यवस्थित असेल तर तो घेईल हो.
2 फुटाचा गणपती आहे, बसेल ना
इकडे बघा मस्तपैकी छान असे नाही, इकडे मस्त छान असे फेटं देखील आहेत गणपती बाप्पासाठी.
आ जाएगा.
फुलाचं ठीक आहे.
इकडे अगरबत्ती, इकडे 100 रुपये.
100 रुपये जोडी.
हार खूप छान आहेत, जसे की हा 70 रुपयाला हार आहे, इकडे 80ला हार, 70 रुपयाला हार, असं मस्त छान असा हार आहे तिकडे देखील. पूर्ण रेट होलसेल रेट आहे, 60, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये असा रेट आहे.
150ला 2.
मंडळी, आमची देखील इथे शॉपिंग झाली मस्तपैकी छान असे आम्ही देखील हार घेतलेले आहेत. आता तुम्हाला पहिल्यांदा हार दाखवतो की कोणते हार घेतलेत ते. तर हे पहा मंडळी, असे आम्ही छान असे हार घेतलेले आहेत गणपती बाप्पासाठी.
ये वाला बड़े वाला
आणि इकडे भरपूर असे हार आहेत. मी कोणी एक 4 हार घेतलेत. खूप छान असे हार इथे देखील आहेत, फेटे देखील आहेत मस्तपैकी. तर मंडळी खूप छान असे देखील इथे देखील हार भेटतात. तर चला आता आपण देखील इथं निघूया आणि पुढच्या दुकानामध्ये जाऊया. तर मंडळी आता आपली देखील इथे शॉपिंग झाली, आता पुढे जाऊया आपण. हे पहा भरपूर असे लागलेत बऱ्याच ठिकाणी. हे असे मस्त प्लास्टिकचे फुलं लागले तिकडे, या साईडला देखील, खालच्या साईडला देखील. इकडे लाईट, इलेक्ट्रिशियन लाईट आहे, तोरण वगैरे इकडे.
साइड से चलता है, ये देखो पीछे भी है आगे भी है.
तो 200ला एक.
हाँ, ये 70 रुपये ला एक.
आणि हे गरम होते ते,
गरम क्यों होएगा, हाथ लगाना है, सुबह से चालू है.
इकडे 70 रुपये. लेव्हेंडर चांगली आहे का?
इसका किती? इसका कितना? 50 का. कौन सा भी तो हाथ देना व्यवस्थित 100ला ये वाला 100 रुपये में देना, देना दो लेता है ना, और ये भी लेगा.
100 रुपये में एक हो.
MRP कितना है देखो.
दो लेगा ना, ठीक है ना.
कितना है? तो फिर बरोबर बोलते हैं. हे बघ भाई, इकडे आपण आलेलो आहे या भावाच्या इथे शॉपमध्ये, उल्हासनगरमध्ये आहे. आणि खूप छान अगरबत्ती देखील आहे इकडे. पूर्णपणे अगरबत्ती, तुम्हाला जे काय साहित्य पाहिजे गणपतीसाठी तेच आहे पूर्ण इकडे. हे पहा इकडे लव्हेंडर अगरबत्ती, त्यानंतर लिची अगरबत्ती आपण घेऊन जात आहोत आता, बघूया. इकडं मोगरा, कच्चा मोगरा ना, कच्चा बेल आहे. इकडं धूप आहे हा. नंतर ही लिची. ओके म्हणजे आपण एवढी आता अगरबत्ती घेतलेली आहे. चला आता आपण निघूया या दुकानातून अगरबत्ती घेतली. म्हणजे आता आपण देखील अगरबत्ती वगैरे घेऊन निघालो आहे आता पुढे जायला. बघूया आता आपण पुढे जाणार होते. बाजार देखील खूप गर्दी होते आता संध्याकाळी.
रोज मंडप है क्या? मंडप.
मस्त आहे ना, छान आहे ना सर हे कारंजे. तिकडे देखील मस्त छान आहे. आणि इकडे शॉप आहे पूर्ण. इकडे मस्त छोटे छोटे बाप्पाची मूर्ती देखील आहेत, लेडीजचं साहित्य देखील आहे खूप छान. चला आता आपण पुढे जाऊया. इकडे पाट आहेत आणि इकडे छोटे मखार आहेत. हे असे छोटे मखार आहेत. कसे आहेत या फोमचे नाही, पेपरचे आहेत, पुट्ट्याचे मखार इकडे पूर्णपणे पुट्ट्याच्या मखार आहेत सर्व या, एकदम छोटे छोटे मखार आहेत. इकडे पाट आहेत, इकडे फोमच्या मखार लावले आहेत. इकडे आहेत मखार आहेत. हा इकडे या मखार आहेत. इथं आपण इथं नाही गेलो आतमध्ये, इथं गेलतो.
असं खूप छान असं इकडे मखर आहेत. काय रेंज हो? काय रेंज आहे मखर? वरची 5,500. आणि हे खालचे 3,500 इथं, इथं 3,500, इकडे 3,500. या साईडला पण आहेत मखरी. काही फॉर्मचे, बऱ्यापैकी फॉर्मचे मखर आहेत. हिचे काय रेंज?
कुठला?
हे
6,000.
हिचे 6,000 आहेत. आता आलो तर आम्ही साजनसाठी पेपर घ्यायला. आम्हाला ब्लॅक पेपर घ्यायचे आहेत. इकडे आहे ब्लॅक पेपर, हे आता घ्यायचे आम्हाला. बघूया. इकडे आम्ही ब्लॅक पेपर घेतले साजनसाठी. साजन किती भेटले आपल्याला? व्यवस्थित पडले. इकडे आमच्या साजनने आता हे ब्लॅक पेपर आम्ही पॅक करून घेतलेत. चला आता इकडे आम्ही ब्लॅक पेपर घेतले, आता आम्ही निघत आहोत जायला बाहेर. आता चला, आता आम्ही बाहेर निघत आहोत बाजारामधून. खूप आमची शॉपिंग देखील झाली. इकडे आता साजन लाईटिंग घेतोय, खूप छान असे त्यांनी घेतलेले.
समोर 30 फूट लांब.
हे पहा, हे असं घेतलेलं आहे.
हे रोड, हे दुकान आहे ना, दुकानाच्या खाली
कितीच आहे ना
ओके,
ह्याच्या फंक्शन तो 90ला आहे. हे बल्ब मोठा आहे
तुला अशीच पाहिजे होती
फंक्शन?
आणि हे बल्ब लहान आहे.
असेच एक कलरही पेटून ठेवू शकतो.
एका वेळेस?
हा, सर्व एक 50 फंक्शन आहे, 50.
50 आहेत एकूण. त्याच्यामध्ये 50 वेळेला लाईट चेंज होणार.
50 फंक्शन आहे आणि किती 26 फूट लांब आहे.
फंक्शन 50 आहेत आणि रिमोटवरती यायची लाईट.
8 मीटर.
8 मीटर का?
8 मीटर आहे.
हा, 8 मीटर. हॅलो
काय प्राइस बोलला?
याची किती प्राईस बोलले तुम्ही?
हॅलो हॅलो,
प्राईस काय याची?
हे खाली तुम्हाला रोल भेटेल आणि हे भेटेल तुम्हाला खाली बस. हे 280ला खाली.
एवढंच 280ला.
हा, आणि जाऊन मोबाईल चार्जर आहे ना घरी बस.
हां मंडळी, आता आम्ही या दुकानात लाईटीच्या आहोत, इलेक्ट्रिशियनच्या.
हा,
आणि आता आम्ही इथे देखील लाईटिंग घेतले, तुम्हाला दाखवतो.
कोलारे गाव आहे,
हे पहा,
कोल्हार आहे. हा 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 हा
कोलारे माहिती आहे.
हे एक लाईटिंग घेतले रिमोटवरती आहे.
हा माहित आहे.
त्याच्यानंतर इकडे हे घेतलेलं आहे बॉक्समध्ये.
बोला.
तर हे आपण या अशा चांदण्या घेतलेले आहेत. इकडे या सेट करून घेतलेत, यांच्याकडून आपण घेतलेले साहित्य. हां करा. चला आता आम्ही देखील इथं निघत आहोत आणि आता डायरेक्ट थेट आम्ही तुम्हाला स्टेशनला भेटतो. स्टेशनला जाऊन तुमच्याशी भेटतो. दुकानाचं नाव काय आपल्या?
250.
हो, दुकानाचं नाव काय?
त्याचे माझे लई मित्र आहे नेरळला.
हे पहा इकडं यांचा कार्ड आहे. इथे तुम्ही दुकान या, इथे खरेदी देखील करा तुम्ही. खूप छान रेट आहे त्यांच्याकडे. हा
तिसऱ्या डब्याला आपल्याला हे करायचं.
तो हातभारी दाखवला. मंडळी, आता आम्ही आहोत स्टेशनला, उल्हासनगर स्टेशनला. आता आम्ही गाडी आली का आम्ही बसून जाणार नेरळला.
बरोबर, आपल्याला पुढे जायला लागेल.
मंडळी, उल्हासनगरमधून आताच घरी आलो आहे आणि खूप टाईम झाला याला आणि आता व्हिडिओची शेवट करायची राहिली होती, ती आता करत आहे. तर मंडळी, बऱ्यापैकी उल्हासनगरमध्ये साहित्य आपल्याला भेटलेलं आहे. तर चला आता मंडळी, मी ही व्हिडिओ इथेच थांबवतो. जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. जर मंडळी व्हिडिओ जर मोठी झाली असेल तर याच्यात देखील 2 पार्ट होतील, तर ते देखील तुम्ही बघायला विसरू नका. चला मंडळी, बाय बाय.